नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे एक वेगळा विषय घेऊन मी आलो आहे तुमच्यापुढे, परंतु हा विषय आपल्या सर्वांना कोड्यात टाकणारा आहे आणि त्याचप्रमाणे अनेक प्रश्न उपस्थित करणारा आहे. आणि ह्याबाबत मला वाटतं काही वाहिन्यांवर, बातम्यांमध्ये, काही वृत्तपत्रात काही छापून आला असेल, तुम्ही वाचला असेल कदाचित, परंतु ही घटना अत्यंत गंभीर आहे. मित्रांनो, परिसराचं नाव मी सांगत नाही. पुण्यातल्या एका परिसराच्या शाळेच्या आवारात रात्री 10 साडेदहा वाजता मुलींच्या दोन टोळ्यांमध्ये वादावादी झाली, फ्री स्टाईल हाणामारी झाली, एकमेकांच्या आया बहिणींचा उद्धार करून झाला. आणि ह्या सगळ्या घटनेच्या पाठीमागे कारण काय होतं, तर एका गटातल्या मुलीच्या प्रियकराला दुसऱ्या गटातल्या मुलीने काही संदेश पाठवला होता, ज्याला आपण SMS मेसेज, WhatsApp मेसेज म्हणतो. आणि तो ह्या मुलीला समजला होता की तिच्या प्रियकराला त्या गटातल्या मुलींनी मेसेज पाठवलेला आहे. आता हा मेसेज काय होता, ह्या मुलींचा प्रियकर होता, बॉयफ्रेंड होता, म्हणजे त्यांच्यात कुठल्या प्रकारचं नातं होतं. त्या गटातल्या मुलीने मेसेज पाठवला, तो बॉयफ्रेंडमधून पाठवला का केवळ मित्र म्हणून पाठवला का प्रियकर म्हणून पाठवला, असे सगळे हे प्रश्न उपस्थित होत आहेत. रात्री 10 साडेदहाला शाळेच्या आवारात, शाळेच्या परिसरात ह्या मुलींमध्ये जे टोळीयुद्ध झालं, म्हणजे केवळ दुश्मनी, वैर, हप्तेबाजी, खंडणी गोळा करणे हा विषय नव्हता, तर ह्यांच्यामध्ये जे काही आकर्षण आहे किंवा सध्या जे वातावरण आहे बाहेर, म्हणजे व्हॉट्सअपवर चॅटिंग करणं, संदेश पाठवणं, त्याच्यानंतर दूरदर्शनवरील मालिका, हिंदी मराठी चित्रपट, सय्यारासारखे चित्रपट, ज्याच्यामध्ये तरुण तरुणी जीवन म्हणजे काय एक मोठं प्रेमाचं बाजार भरला आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक शूरवीर प्रेमवीर आहोत आणि आपल्याला हे प्रेम निभवायचं आहे आणि जग संपूर्ण आईवडील कुटुंब हे आपले दुश्मन आहेत, असं जे ठसवण्यात आलेलं आहे मुलामुलींच्या मनावर, त्या अनुषंगाने हे जे वातावरण तयार झालं आहे, प्रियकर, प्रेयसी, बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, त्याच्यानंतर क्रश, हे सगळं पाहिलं की मला हसायला येतं. प्रश्न असा उपस्थित होतो, शाळेच्या आवारामध्ये रात्री 10 साडेदहाला जागा यांना कोणी दिली, यांना आतमध्ये कोणी येऊन दिलं?
ह्या मुली 10, 10:30 वाजता घरातून बाहेर पडल्या कशा? ह्या जर संध्याकाळीच बाहेर पडल्या असतील तर ह्यांच्या आईबापांनी ह्यांना विचारलं नाही, कुठे चालली, कशासाठी चालली, का चाललीस? किंवा ह्या सकाळीच बाहेर पडल्या असतील तर आपल्या मुली बाहेर पडल्यात त्या अजून कशा आल्या नाहीत? आपल्या मुली रात्री 10, 10:30 वाजता रस्त्यावर काय तमाशा करतायत? ह्या मुलींच्या आईबापांना कळलं नाही का? त्यांनी काही विचारलं नाही का त्यांना? या मुलींना असं रात्री अपरात्री कुठेही बाहेर जाऊन भटकायची परवानगी दिली कुणी? या मुलींना मोबाईल दिले कुणी? ह्या मुली मोबाईलच्या माध्यमातून कुणाकुणाला काय काय संपर्क करतायत, काय काय आणाभाका देतायत, काय काय वचनं देतायत, काय काय उद्योग करतायत, काय काय लफडी करतायत, हे आईबापांनी त्या मुलींच्या भावा बहिणींनी पाहिलं का नाही? का ह्या मुलींना असंच वाऱ्यावर सोडून दिलंय की उधळा कुठेही, भटका कुठेही, रंग उधळा, आईबापाच्या आबरूचे धिंडवडे काढा? इतके दिवस आपण मुलांना दोष देत होतो, परंतु मुलांचा कित्ता तंतोतंत मुलींनी गिरवलाय. आणि जीवन म्हणजे केवळ ऐश करणे, चांगले कपडे म्हणजे अंग झाकणारे नव्हे तर अंग उघडं टाकणारे, फॅशनच्या दुनियेमध्ये ज्याला काडीची किंमत नाही असे कपडे घालून आपण एक चांगले वेगळ्या जगातले अत्यंत नवश्रीमंत कुटुंबातले आहे असं दाखवून तशी वेशभूषा, तशी केशभूषा, तशी अंगभूषा हे सगळं करून उंची महागडे मोबाईल वापरून सगळं ब्युटी पार्लरमध्ये रंगवून हा जो नंगा नाच आज चाललेला आहे प्रेमाच्या नावाखाली, लव्हच्या नावाखाली, अफेअरच्या नावाखाली, तो सगळा ह्या निमित्ताने आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि आता तुम्हाला सांगतो, पुणे शहरातल्या येरवडा उपनगरातील एका महानगरपालिकेच्या शाळेजवळ झालेला हा प्रकार आहे. जी शाळा येरवड्यापासून येरवडा ते लोहगाव या रस्त्यावर ती शाळा आहे. परिसर गरीब लोकांचा, सर्वसामान्य लोकांचा आहे. या परिसरातील लोकांचं महानगरपालिकेच्या शाळेचं तेवढं एकमेव साधन आहे. आणि ह्या शाळेच्या परिसरात अशी ही घटना घडते. ह्या मुलींची पार्श्वभूमी काय, ह्या मुलींचं शिक्षण काय, ह्या मुली स्वतः कमवतात का, या मुलींना 2 रुपये कमवायची अक्कल आहे का, या आईबापाच्या जीवावर जगतायत का, ह्या मुली इतर मुलांच्या नादी लागल्या कशा, ह्या मुलांनी ह्या मुलींना नादी लावलं कसं, आणि ह्या मुलींचं हे जे बॉयफ्रेंड प्रियकर वगैरे आहे ह्याला आधार काय आहे?
केवळ ह्या मुली 18 वर्ष पूर्ण झालेल्या आहेत म्हणून ह्यांना हे सगळं करायचा अधिकार आहे का? रात्री 10:30ला ह्या सामाजिक वातावरण अशांत करतायत, ढवळून टाकतायत, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ देऊन एकमेकाच्या अंगावर धावून जातायत, मारामारी करतायत, केस ओढतायत. कशावरून? प्रियकराला मेसेज केला ह्या कारणावरून? कसला प्रियकर, कसलं हे काय रक्ताचं नातं आहे का? हे तुम्ही कसल्या अनाभाक्या कुठं घेतल्या असतील म्हणून काय नाती लगेच निर्माण होतात का? आणि ह्या प्रियकराच्या नात्यापेक्षा हे नातं तुम्हाला महत्त्वाचं वाटतंय आणि ज्यांनी जन्म दिला ते आईबाप कुणी नाही आहे तुमचे? तुमचे मोठे बहीण भाऊ तुमचे कुणी नाही आहेत? ज्या शिक्षकांनी तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न केला ते शिक्षक गुरुजन तुमचे कुणी नाही आहेत? ज्या शाळेच्या आवारात तुम्ही साक्षर होण्याचे धडे गिरवले ती शाळा तुमचं काही, त्या शाळेला तुम्ही काही देणं लागत नाही. त्या शाळेला तुम्ही असा फालतूपणा, मवालीपणा, राडा, घाणेरडी संस्कृती, अर्वाच्य शिवीगाळ, हिंसात्मक सगळं बोलणं आणि तुमचं जे आचरट घाणेरडं जे काय प्रेमाच्या नावाखाली चालणारा वासनेचा धुडगूस आहे त्याला तुम्ही उदात्तीकरण करायचा प्रयत्न करता रस्त्यावर मारामारी करून. आणि ह्याच्यामुळे आपल्या आईवडिलांची, आपल्या कुटुंबियांची, आपल्या आजूबाजूच्या लोकांची, परिसराची, आपल्या उपनगराची, आपल्या शहराची काय बदनामी होते याचा तुम्हाला काही पत्ता आहे का? काही थांगपत्ताला माहिती आहे का? मागमूस आहे का? काय करतोय आपण, कुठे चाललोय आपण? हे तरुणींचं आजचं वातावरण, तरुणींनी आजचं बहकून जाणं म्हणजे कमरेचं सोडून डोक्याला बांधलं हा एक टप्पा होता आणि आता सगळी लाज लज्जा कोळून पिलेली आहे हा दुसरा टप्पा झाला आहे. आणि आता आम्ही मुलांपेक्षा कमी नाही, आम्ही वांडपणात, वाया जाण्यात, फालतूगिरी करण्यात, टपोरीगिरी करण्यात, राड्या करण्यात मुलांपेक्षा कणभरही मागं नाही असं मुलींनी दाखवून दिलंय. आज आपण म्हणतो मुलगी शिकली प्रगती झाली, खरोखरच ही मुलगी शिकली अधोगती झाली असं म्हणायची वेळ आलेली आहे. कारण समाजातलं आजचं वातावरण बघितलं तर मुली शिकून सवरून मोठ्या झाल्या असतील, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या असतील, पण म्हणून त्या समाजाचा एक आधारस्तंभ म्हणजे पुरुष असेल, नोकरीधंदा करून तो आपलं कुटुंबीय चालवत असेल, तसं मुलींच्या बाबतीत झालेलं घडून आलेलं नाही. आणि मुलींनी आईवडिलांनी मुलींना एवढं मोकळं सोडलं आहे की त्यांचं लग्न करणं, त्यांना जीवनात स्थिर तावर करणं, याच्यापेक्षा आमची मुलगी शिकली सवरली आणि तिचे निर्णय घ्यायला ती स्वतंत्र आहे हेच सांगण्यात समाज मशगूल आहे. त्यामुळे समाजाचा कुटुंब स्थापित करण्याचा जे संतुलन होतं ते ढासळलं आहे आणि जे संतुलन साधायचा प्रयत्न करून कसेबसे विवाह झालेत ते विवाह घटस्फोटापर्यंत पोहोचून कुटुंब न्यायालयाच्या दारात उभे आहे आणि ते संतुलनही ढासळत चाललेलं आहे.
त्यामुळे येरवड्याच्या शाळेच्या परिसरात झालेली ही मारामारी याकडे क्षुल्लक घटना म्हणून न पाहता त्याचे व्हिडिओ नेटवर उपलब्ध असतील, बातम्यांमध्ये आले असतील, मुद्रित किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्ये, तर तुम्ही पहा म्हणजे आपण कुठल्या दिशेने चाललो आहे आणि समाजाची अधोगती किती विस्तृत प्रमाणावर होत आहे ह्याचं तुम्हाला आकलन होईल. आणि हे फक्त हिमनगाचं टोक आहे. ह्या टोकाच्या खाली किती हिमनग आहे आणि तो महाराष्ट्रात, संपूर्ण देशात कसा पसरला आहे ह्याची जर आपण कल्पना केली तर आपल्याला वेड लागेल असं मला वाटतं. मी चुकीचं असेल, परंतु हे मला जाणवलं तळमळीने, म्हणून मी तुमच्यापुढे हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तुम्हाला ह्या प्रसंगांबद्दल कसं वाटतं? तुम्ही ह्याच्याकडे कसं पाहता? तुमच्या परिसरामध्ये सुद्धा असंच वातावरण आहे का? असाच धुडगूस, असाच नंगा नाच, असंच मुरवतखोर धोरण, असाच उच्चशृंखलपणा चाललेला आहे का? आणि चाललेला असेल तर तो थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो का? आपण हातबल आहोत हे विचार करायची वेळ आलेली असेल. माझा हा यूट्यूब चॅनल अनवट वाट जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं समर्थन सदैव मिळू द्या अशी माझी तुम्हा सर्वांना प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.